नमस्कार, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढील रेसिपीला सुरुवात करते. तर बऱ्याचदा जेवणाची चव वाढवण्यासाठी प्रत्येकाला ताटामध्ये लोणचं, चटणी, ठेचा जे असेल ते हवं असतं. तर त्यासाठी आज बनवूया मस्त असा झणझणीत विदर्भ स्पेशल ठेचा. तर त्यासाठी मी इथे हिरवी मिरची घेतलेली आहे आणि ती देठ काढून मोडून घेतलेली आहे. आता ती तव्यावर टाकून घेऊया आणि मस्त अशी तडतडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर त्यावर थोडं तेल घालून घ्यायचं आहे आणि छान अशी परतून घ्यायची आहे. तर आपल्याला गॅसची फ्लेम एकदम मस्त जास्तही ठेवायची नाही, कमी नाही, ज्यामुळे आपल्या मिरच्या मस्त अशा परतून निघतील. तर आता त्यामध्ये मी थोडे शेंगदाणे घालून घेतलेले आहे. तुम्ही शेंगदाणे स्किप करू शकता, तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर. तर आता यामध्ये मी एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. थोडा वेळ याला आता आपण परत परतून घेणार आहे आणि नंतर यामध्ये लसूण घालून घ्यायचं आहे. तर लसूण घालून घेतला की छान असं परतून होईपर्यंत आपल्याला मिरच्या परतून घ्यायच्या. आता मिरच्या परतून झाल्या की आपण ह्या खाली काढून घ्यायच्या आहेत आणि खलबत्त्याचा जो ठोंबा असतो त्याच्या साहाय्याने आपण याला कुटून घेणार आहोत किंवा तुम्ही त्याऐवजी जो तांब्या असतो त्याच्या बुडाने पण त्याला रगडू शकता. तर सर्व साहित्य मस्त असं एकसारखं आपल्याला रगडून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग ठेचा आपला मस्त असा रगडून झालेला आहे आणि आता गॅसवर ठेवून मी परत यामध्ये थोडं तेल टाकणार आहे. त्याला थोडं साईडनी करायचं आहे, आपल्याला काढून घ्यायची गरज नाही आहे. तेल तापलं मध्ये आपलं गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे, जेणेकरून साईडचा ठेचा आपला जळणार नाही. तर त्यामध्ये थोडे जिरं आणि कढीपत्ता घालून आपल्याला ठेचा छान असा परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जर ठेचा बनवला तर ही खूप छान चविष्ट राहतो आणि थोडा जास्तही टिकतो. तर त्यामध्ये चवीपुरते मीठ घालून त्याला परत आपण एक मिनटं परतून घेऊयात आणि यामध्ये हवी तेवढी कोथिंबीर घालून घ्या. कोथिंबीर भरपूर घातली की ठेच्याला चव मात्र खूप लागते. तर तुम्ही बघू शकता मस्त असा झणझणीत असा ठेचा तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण अशाच प्रकारे ठेचा ट्राय करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.